महाराष्ट्राचा सह्याद्री शरद पवार. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या साधारणतः पहिल्या दशकापासून ते आजपर्यंत सार्वजनिक जीवनात वावरणारे व आपल्या कार्याचा अवीट ठसा उमटविणारे नाव म्हणजे ज्येष्ठ नेते शरद पवार. त्यांच्या नावाशिवाय राज्याचे राजकारण, समाजकारण, अर्थकारण, संस्थाकारण, साहित्य, कला, क्रीडा अपूर्ण आहे. इतका सार्वजनिक अवकाश पवारांनी आपल्या कर्तृत्वानं व्यापला आहे. Love him or hate him, but you can't ignore him हे वाक्य राज्याच्या व देशाच्या राजकारणात पवारांना अगदी तंतोतंत लागू होते. आजची पिढी ज्या पायाभूत सुविधांची फळं चाखत आहे, त्या बहुतांश सुविधा पवारांच्या दूरदृष्टीचं फलित आहेत. या योगदानाची उजळणी व्हायला हवी.